तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. मी बसून बोलतो याचं कारण काल रात्री तीनला झोपलोय. म्हणजे चौदा फेब्रुवारीला माझ्या मित्राला प्रेमानं दगा दिला होता, त्याचं काल लग्न झालं, तो गोंधळ. आणि आज सकाळी उठायला उशीर झाला, त्यामुळे वाटेतही काही खाता नाही, कारण मोटराचे सर म्हणत होते बरोबर तीनपर्यंत तुम्ही इथं पोहोचलं पाहिजे. पण काल रात्रीपासून आतापर्यंत एक कप चहा आणि आत्ता मिळालेली साखर यावर आहे. आणि उभारून बोललो असतो तर कदाचित मराठी दिनाला एका वक्त्याचा बळी अशी बातमी होऊ नये म्हणून बसून बोलतोय. मराठी भाषा दिन जेव्हा आपण साजरा करतो आणि तुम्ही अशा हायस्कूलमध्ये हा दिवस साजरा करताय ज्या हायस्कूलला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे आणि मराठी साहित्याच्या इतिहासात मराठी भाषा व्यवहार कोशाचे संकल्पक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो आणि मराठी भाषा व्यवहार कोशाचे निर्माते म्हणून यशवंतराव चव्हाणांकडे बघतो. त्यामुळे राज्यकारभार मराठीतून झाला पाहिजे, माणसं मराठीतून बोलली पाहिजेत आणि एखाद्या शेतकऱ्याला उतारा सुद्धा मराठीतून मिळाला पाहिजे, अशी पहिली मागणी करून संपूर्ण राज्य कारभार मराठीतून झाला पाहिजे यासाठी भाषा व्यवहार कोश पहिला मराठी असला पाहिजे, ही पहिली मागणी छत्रपतींची होती. आणि त्यांची नुकतीच तीनशे पंच्याण्णवी जयंती आपण आठ दिवसांपूर्वी साजरी केलेली आहे. त्यामुळे मी एका अशा महाविद्यालयात बोलतो आहे मराठी भाषा दिना दिवशी की त्या मराठी भाषा व्यवहार कोशाचे संकल्पक माझे छत्रपती होते. आज जेव्हा आपण मराठी भाषा दिन साजरा करतो तेव्हा मराठीबद्दल अभिमान बाळगावा असा आपल्याकडे काय काय आहे हे आपण तपासलं पाहिजे. आणि मराठीचा जेव्हा आपण अभिमान बाळगतो तेव्हा आपण नकळतपणे इतर भाषांचा द्वेष करतोय काय हेही तपासलं पाहिजे. माझं मोटराचे सर मत काय आहे की भाषा हटाव यापेक्षा मला अज्ञान हटाव जास्त महत्वाचं वाटतं. कारण माणसं एकमेकाच्या भाषेचा द्वेष करायला लागली, तिरस्कार करायला लागली आणि मग माणसाला वाटायला लागलं की माझी भाषा प्राचीन आहे, माझी भाषा जुनी आहे आणि माझ्या भाषे इतकं समृद्ध कुणाकडेच काही नाही. तर असं न होता कन्नडमध्ये जे चांगलं आहे ते मराठी साहित्यात आलं पाहिजे, अनुवादित झालं पाहिजे. मराठीमध्ये जे चांगलं आहे ते तामिळमध्ये गेलं पाहिजे. म्हणजे केशवसूत म्हणाले होते की जिकडे जावे तिकडे माझी भावंडे आहेत, सर्वत्र मला माझ्या घरच्या खुणा दिसत आहेत. म्हणजे जिकडे जिकडे आपण जाऊ तिकडे माझी भावंड आहेत आणि सर्वत्र मला माझ्या माणसांच्या खुणा दिसत आहेत. असं एक सांस्कृतिक भावविश्व भाषेच्या माध्यमातून आपण तयार करू शकलो तर कदाचित मला असं वाटतं की आपण कुसुमाग्रजांची जयंती मराठी भाषा दिन म्हणून जी साजरी करतो आहे तो दिवस खरंच सार्थ झाला किंवा सार्थकी लागला असं आपण म्हणू शकतो. मुळात एक गोष्ट भाषा दिनाच्या निमित्तानं आपण मोटराचे सर अत्यंत सूक्ष्मपणे समजून घेतली पाहिजे, ती अशी, एकोणीसशे साठ नंतर जी अक्षरं आमच्याकडे आली ती अक्षरं अतिशय बेसावध आली.
आणि ती इतकी बेसावध आली की त्या अक्षरातून शिकवणाऱ्या शिक्षकांनी आम्हाला शाळेत काय सांगितलं की तुला शुद्ध मराठी बोलता आलं पाहिजे, शुद्ध वाचता आलं पाहिजे, शुद्ध लिहिता आलं पाहिजे, आणि तुला जर शुद्ध बोलता लिहिता वाचता येत नसेल तर तो अडाणी, आणि तुला जर शुद्ध बोलता लिहिता वाचता येत असेल तर तू ज्ञानी. घोळ काय झाला तुमच्या पिढीचा आणि आमच्या पिढीचा की मला शुद्ध बोलता येतं, लिहिता येतं, वाचता येतं म्हणजे मी ज्ञानी, आणि माझ्या आईला, माझ्या बाला, माझ्या आजाला शुद्ध बोलता येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही म्हणजे माझा बा, माझी आई, माझा आजा अडाणी. बरं, माझा बाबा अडाणी कोणाला म्हणायचा? ज्याला रुमणं धरता येत नाही, कुळवता येत नाही, पेरता येत नाही, बैल धर म्हटलं की शिंग धरू का शेपूट धरू असा जो प्रश्न विचारतो त्याला आमचा बाबा अडाणी म्हणायचा. या शिकलेल्या पठ्ठ्याने भाषेच्या जीवावर तोच शब्द त्याच्यावर उलटवला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी लिहिता येत नाही, मराठी शुद्ध वाचता येत नाही, बोलता येत नाही म्हणजे तो अडाणी आणि आम्ही ज्ञानी. आणि ज्ञान हे अक्षरातच असतं आणि ते शुद्ध भाषेत असतं. या चालीचा परिणाम असा झाला की आम्ही शिकलेल्या पोरांनी दर शनिवारी गावातून प्रभात फेऱ्या काढल्या आणि आमची मराठी पोरं म्हणायला लागली, अडाणी आई घर वाया जाई, अडाणी बाप डोक्याला ताप. मग माझ्यासारख्या गावातून आलेल्या पोराला काय प्रश्न पडला की पीएचडी झालेल्या एखाद्या प्राध्यापकाला घरात दोन पोरं एका घरात ठेवणं अशक्य आहे आणि माझा अडाणी आजा सोळा पोरं एका घरात ठेवत होता आणि ते आदरयुक्त भीतीने राहत होते. म्हणजे अक्षर माहीत नसलेला, भाषेचं ज्ञान नसलेला, शुद्ध न बोलता येणारा माझा आजा सोळा पोरं बांधून ठेवत होता आणि आता पीएचडी झालेल्या प्राध्यापकाला दोन पोरं घरात बांधून ठेवता येत नाहीत, एकत्र ठेवता येत नाहीत. त्यामुळे ज्ञानी कोण हे तपासावं. आपल्याला काय तपासावं लागेल भाषेच्या माध्यमातून आपल्याकडे जे आलं, आपल्याला हे तपासावं लागेल की शिवाजी विद्यापीठामध्ये किंवा belgaavमध्ये एखादं विद्यापीठ असेल, त्या विद्यापीठामध्ये वनस्पती शास्त्राचा अभ्यास करणारा एखादा प्राध्यापक शंभर वनस्पतीची नावं घेतो, त्यावर संशोधन करतो, इंटरनेटवर जातो, गाईड नेमतो, प्रबंध सादर करतो, त्याला पीएचडी मिळते, नावापाठीमागं डॉक्टर लागतं, सव्वीस हजार रुपये पगार वाढतो. शंभर वनस्पतीची नावं घेऊन वर्षभर अभ्यास करून प्रबंध सादर करणारा शिवाजी विद्यापीठातला वनस्पती शास्त्राचा प्राध्यापक ज्ञानी की पाटगावच्या जंगलात बिरू धनगर नावाचा चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा अकराशे सदुसष्ट वनस्पतीची नावं त्याच्या औषधी गुणधर्मासकट सांगतो, तो पाटगावचा बिरू धनगर ज्ञानी, हे तपासावं. काय तपासावं लागेल आपल्याला की आमच्या इंजिनियरांनी बांधलेली घरं डॉल्बीचं डेसिबल दोनशे दहा गेलं की त्याला तडे जातात आणि आमच्या जुन्या गवंड्यांनी बांधलेल्या भिंतीवर जर तुम्ही तोफ मारली तर फक्त तोफेचा आकार उडतो, अजिबात दगड हलत नाही. मग तो इंजिनियर ज्ञानी का आमचा जुना अडाणी गवंडी ज्ञानी हे तपासावं.
आम्ही काय म्हणतो की मला तबला वाजवता येतो, मला सूरपेटी वाजवता येते, वाजवलेला तबला मला शब्दबद्ध करता येतो, सूरपेटीतले सूर पकडता येतात, लिहिता येतात, ते सांगता येतात, म्हणून मी संगीत विशारद म्हणजे मी ज्ञानी. की माझ्या कागल तालुक्यातल्या कसबा सांगावमध्ये हेगडे नावाचा मातंग समाजातला म्हातारा एका हलगी छत्तीस बंदिशी वाजवतो, तो हेगडे नावाचा म्हातारा ज्ञानी कमी ज्ञानी हे तपासावं. आणि जोवर आपल्याला कळणार नाही तोवर आपण ज्या भाषेतून शिक्षण घेतलेलो आहोत, जी भाषा आम्हाला शुद्ध शुद्ध असं म्हणून अख्ख्या पिढीची आमची जी वाट लागली ते तपासावं लागेल. आमच्या मराठी शिक्षकांनी आम्हाला काय सांगायला पाहिजे होतं की तुला शुद्ध बोलता नाही आलं तरी चालेल, तुला शुद्ध लिहिता नाही आलं तरी चालेल, वाचता नाही आलं तरी चालेल, पण तुला प्रमाण मराठी आली पाहिजे. आणि माझी भाषा दिनानिमित्त सगळ्या मराठी शिक्षकांना काय विनंती आहे, उद्यापासून पोराला शुद्ध बोलायला लावूच नका. त्याला सांगा तुला प्रमाण मराठी आली पाहिजे. प्रमाण मराठी आली पाहिजे म्हणजे काय, जी मराठी पुण्यानं सांगितली ती प्रमाण मराठी तुला तुझ्या अभ्यासक्रमासाठी आली पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा तो त्याच्या बोली भाषेत बोलेल. म्हणजे जेव्हा मी belgaavकडे येतो तेव्हा हे गल्ली चुकलं काय हो पियल असं जेव्हा पु ल देशपांडे रावसाहेब कथेत त्यांचा हेल काढून म्हणतात तेव्हा ती त्यांची भाषा आहे. मी जर मोटराच्या सरांना पाणी द्या म्हणालो तर ते पाणीच देतील, मी जर पाणी द्या म्हणालो तर ते मला विष नाही देणार. म्हणजे जेव्हा तुमच्या बोली भाषा मरतात तेव्हा तुमची अख्खी भाषिक संस्कृती संपते. आणि भाषा कधी संपते मोटराचे सर? प्रत्येक भाषेचा जन्म हा नदीच्या काठावर झालेला आहे. जिथं नदी आहे तिथं अर्थकारण आहे, आणि जिथं अर्थकारण आहे तिथं भाषा. आणि जेव्हा नद्या लुप्त होतात, या कंत्राटदारांनी बिल्डरांनी बांधलेल्या बंगल्यामुळे नद्या मार्ग बदलतात, तेव्हा तिथलं अर्थकारण संपतं आणि एकदा अर्थकारण संपलं की शेवटी भाषा मरते. त्यामुळं जिथं नदी समृद्ध आहे, वाहती आहे, तिथं भाषेचा जन्म, तिथं भाषेमधलं साहित्य हे खूप चांगल्या प्रमाणात जन्माला आलंय, ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि जेव्हा ज्ञान हे अक्षरात असतं असं जर आपण म्हणू आणि ते लिहित्या अक्षरात असतं, तेव्हा मराठी लिहिलं पाहिजे सतत, तर मराठी वाचेल असं कोणाचं मत असेल तर माझं मोटराचे सर मत असं आहे, लिहून मराठी वाचली नाही. म्हणजे तुमची मुद्रण कला अलीकडची आहे, अलीकडे एक साठ सत्तर वर्ष तुम्ही लिहितात, काय लिहित होते ज्ञानेश्वर, ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं बाराव्या शतकात मुक्ताबाई म्हणत होती, ती कुठे लिहित होती? तुकाराम कुठल्या विद्यापीठाचे पदवीधर होते? जनाबाई कुठल्या शाळेत गेली होती? बहिणाबाईने कुठली डिग्री घेतली होती? भाषा टिकते ती कधी टिकते तर जेव्हा तुम्ही भाषा एकमेकाला मौखिक परंपरेमधून सांगता तेव्हाच ती भाषा टिकते, अन्यथा ती भाषा टिकत नाही. आणि ही भाषा कोण जतन करून ठेवली? मराठी. ही मराठी भाषा महाराष्ट्रातल्या सीमा भागातल्या मराठी बायकांनी जिवंत ठेवली. म्हणजे सातशे वर्षापासून बायका जात्याला काहीतरी सांगत आलेले आहेत.
सातशे वर्षापासून बाईचं काहीतरी म्हणणं आहे. आता ते जातं गेलं एका अर्थाने चांगलं झालं, ते शोषणाचंही प्रतीक होतं. म्हणजे आमचे केशव खटिंग म्हणाले होते की बाई दळते तेव्हा कुठे काय जळते, पांढऱ्या फट्ट पिठासकट एक जखम भळभळते. म्हणजे गेल्या अनादी काळापासून बाईच्या वेदनेची एक जखम भळभळत आलेली आहे आणि मग तिला जात्याभोवती गुंतवून ठेवलं गेलं. आणि फक्त जात्याभोवतीच गुरुजी गुंतवून ठेवलं नाही, आजही बाईला काय वाटतं की माझ्या कपाळावरचं कुंकू आणि मंगळसूत्र शोभेसाठी आहे, शोभेसाठी नाही, ते ते समाजाला सांगण्यासाठी आहे की तुमचा नवरा जिवंत आहे. तुमच्या हातातल्या बांगड्या जर तुम्ही घरात काम करत असाल आणि कट्ट्यावर सासरा बसला असेल तर तुमच्या बांगड्यांचा आवाज व्हावा आणि सासऱ्याला समजावं सून कामात आहे म्हणून तुमच्या हातात बांगड्या दिल्या. तुमच्या पायात पैंजण घातले, तुम्ही पळून जात असाल तर त्या पैंजणाचा आवाज व्हावा आणि सून पळून जाते घरातल्यांना समजावं म्हणून पैंजण दिले. आणि जातं एवढ्यासाठी दिलं, सासूनं छळलं, सासऱ्याने छळलं, दिरानं नवऱ्याने छळलं, ते दुःख कुणालाही सांगायचं नाही, सकाळी उठायचं आणि गप्प ते दुःख जात्याला सांगायचं. त्यामुळं जात्याभोवती जी संस्कृती होती ती संस्कृती बाईनं जिवंत ठेवली आणि ती लोकसंस्कृती भाषेमध्ये उतरली. आणि जेव्हा आपण लोकसंस्कृती जतन करतो, भाषेतली मौखिक परंपरा जतन करतो, तेव्हाच भाषा टिकते. इंद्रजित भालेराव काय म्हणाले होते की आईचा सोडून ज्यानं भलतीचाच धरला पदर, आईचा सोडून ज्यानं भलतीचाच धरला पदर, अशांची कवितेनं कधीच केली नाही कदर, ज्याला सख्या बहिणीचा मुरारी नाही होता येत, अशासाठी कवितेला गोड गुराळ नाही होता येत, पोटची पोर नांदायला जाताना ज्याचा साधा आसू सुद्धा ढळत नाही, अशाच्या मरणदारी तर कविता कधीच वळत नाही. इतिहासात अशाच माणसापासून कवितेला भीती होती, म्हणून कविता सातशे वर्षे जात्याभोवती जिती होती. हे जे टाळ्या वाजवा म्हणजे मला पाणी प्यायला बरं पडतं.